समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
सामान्य जनतेला दिलासा देण्यासाठी महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम, गतिमान व पारदर्शक होण्याची आवश्यकता आहे. ही बाब विचारात घेऊन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन बुधवार दिनांक 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक 2 ऑक्टोबर या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे. या अभियानाचे उद्दिष्ट जनतेच्या समस्या सोडवणे, शासकीय योजनांचा लाभ देणे आणि प्रशासकीय प्रक्रिया सुलभ करणे हे आहे. पलूस तहसीलमध्ये हे अभियान प्रभावीपणे राबवण्यात येईल, ज्यात गावठाण रस्ते, घरकुल योजना आणि स्थानिक गरजानुसार नाविन्यपूर्ण उपक्रमांचा समावेश असेल. या अभियानात तहसीलमध्ये विविध उपक्रम राबवण्यात येतील, ज्यात नागरिकांच्या तक्रारींचे निराकरण, सर्व जातीचे प्रमाणपत्र वाटप, रस्ते सर्वेक्षण, नाविन्यपूर्ण उपक्रम आणि अन्य सेवा प्रदान करणे यांचा समावेश आहे. हे अभियान 3 टप्प्यात राबवले जाईल. अभियान 3 टप्प्यांमध्ये पुढील प्रमाणे राबवायचे आहे. पहिला टप्पा दिनांक 17 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर यामध्ये गावठाण रस्तेविषयक मोहीम, गावठाण शिवार रस्त्यांना क्रमांक देणे, रस्त्यांचे सर्वेक्षण करणे, हिस्सापत्रक, वाजिब उल अर्जात नोंदी घेणे इत्यादी बाबी आहेत. दुसरा टप्पा दिनांक 23 सप्टेंबर ते दिनांक 27 सप्टेंबर या उपक्रमांतर्गत घरे बांधण्यासाठी निर्बाधरित्या वाटपास उपलब्ध असलेली शासकीय जमीन कब्जे हक्काने प्रदान करणे राबवणे. तिसरा टप्पा दिनांक 28 सप्टेंबर ते दिनांक 2 ऑक्टोबर स्थानिक परिस्थितीचा विचार करून नाविन्यपूर्ण उपक्रम. तरी या अभियानाचा नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन तहसीलदार पलूस यांच्या वतीने करण्यात येत आहे. अधिक माहितीसाठी पलूस तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन तहसीलदार दिप्ती रिठे यांनी केले आहे.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिन दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये पलूस तालुक्यामध्ये सेवा पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे. सदर अभियान हे 3 टप्प्यांमध्ये राबवले जाणार आहे. पहिला टप्पा जो आहे तो पाणंद रस्ते विषयक मोहीम. ही मोहीम दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते 22 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये राबवली जाणार आहे. हे अभियान आहे ते पाणंद रस्ते विषयक अभियान असणार आहे. दुसरा टप्पा जो आहे तो सर्वांसाठी घरे या उपक्रमासाठी पूरक उपक्रम आहे आणि तिसरा टप्पा जो स्थानिक परिस्थितीचा विचार करून नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला जाणार आहे. यामध्ये पाणंद रस्ते कार्यक्रम याची रूपरेषा सर्वसाधारणपणे अशी राहील. 17/9/2025 रोजी आपण पाणंद रस्त्यांच्या कार्यक्रमाला प्रसिद्धी देऊन गाव शिवार फेरी करणार आहोत आणि त्यानंतर गावामध्ये असणारे नकाशावरील, नकाशाबाहेरील, नकाशामध्ये नसणारे रस्ते या सगळ्या रस्त्यांची एक यादी तयार करणार आहोत प्रपत्र 1 आणि 2 मध्ये. याच्यामध्ये ग्रामपंचायत व ग्रामपंचायतचे सदस्य, ग्रामस्थ, ग्रामसेवक, ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक, पोलीस पाटील या सर्वांचा समावेश गाव शिवार फेरीमध्ये असणार आहे. 18/9/2025 रोजी ग्रामसभा घेऊन सदरची यादी आपण अंतिम करणार आहोत आणि ग्राम ठरावासह सदरची यादी सदरचे पथक तहसीलदार यांना सादर करणार आहे आणि अतिक्रमण ज्या रस्त्यांवर असेल त्या अतिक्रमणाचे प्रस्ताव आपल्याकडे सादर करतील. त्याच्यानंतर 19/9/2025 रोजी भूमी अभिलेख विभागाकडून गाव नकाशातील रस्त्यांबद्दल आवश्यक ठिकाणी सीमांकन करण्यात येणार आहे. नंतर सदरच्या ज्या रस्त्यांवर अतिक्रमण झालेले आहे त्या रस्त्यांच्या अतिक्रमणाबाबत तहसीलदार सुनावणी घेतील. 20/9/2025 रोजी अतिक्रमण निष्कासित करणे आणि रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावणे अशा प्रकारे वेळापत्रक असून 21/9/2025 रोजी भूमी अभिलेख विभागाकडून दुय्यम पुनर्विलोकन नकाशामध्ये नोंदी घेणे आणि ग्राम महसूल अधिकारी यांनी प्रपत्र 3 गाव नमुना 1 फ गावातील रस्त्यांची नोंदवही अद्ययावत करणे या प्रकारे या टप्पा 1 ची रूपरेषा राहील. टप्पा 2 मध्ये 23 सप्टेंबर 2025 ते 27 सप्टेंबर 2025 सर्वांसाठी घरे या उपक्रमाअंतर्गत शासनाकडून निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयातील तरतुदींची अंमलबजावणी करणे. याच्यामध्ये ग्राम विकास विभागाचा 16 फेब्रुवारी 2018चा, नगर विकास विभागाचा 17/11/2018चा आणि महसूल विभागाकडील शासन निर्णय 14/12/1998 आणि 1/8/2025 या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. यामध्ये सर्वांसाठी घरे या उपक्रमाअंतर्गत घरे बांधण्यासाठी निर्बाधरित्या वाटपास उपलब्ध असलेली शासकीय जमीन कब्जे हक्काने प्रदान करणे, सदर उपक्रमासाठी अस्तित्वातील रहिवासी प्रयोजनासाठी असलेली शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे नियमातील तरतुदीनुसार नियमाकुल करणे आणि महसूल विभाग शासन निर्णय 14/12/1998 मधील तरतुदीनुसार आरक्षण विकास आराखड्याशी सुसंगत असल्यास शहरातील जमिनीवरील गायरान नोंदी कमी करून त्या जमिनीवर अतिक्रमणे नियमाकुल करणे, तसेच आरक्षण विकास आराखड्याशी सुसंगत नसल्यास अतिक्रमण नियमाकुल करण्यासाठी आरक्षण बदलाचे प्रस्ताव तयार करणे. व दुसऱ्या टप्प्यामध्ये जो दुसरा भाग आहे त्याच्यामध्ये पात्र लाभार्थ्यांना पट्टे वाटप मोहीम, याच्यामध्ये खाजगी मिळकतधारांना पट्टे वाटप करणे, रहिवासी प्रयोजनासाठी शासकीय जमिनी प्रदान केलेले मिळकतधारक, शासकीय जमिनीवरील घरांसाठीचे अतिक्रमण नियमाकुल केलेले मिळकतधारक या अतिक्रमण नियमाकुल केलेल्या लाभार्थ्यांना जमिनीचे पट्टे वाटप करणे अशा प्रकारे दुसरा टप्पा आपला राहणार आहे.
तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण नाविन्यपूर्ण योजना जी आपल्या स्थानिक परिस्थितीशी सुसंगत असेल अशा पद्धतीने नाविन्यपूर्ण योजना राबवणार आहोत. तरी पलूस तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत ज्या आपण आज सेवा पंधरवडा राबवणार आहोत त्या सेवा पंधरवड्यातील आपापल्या अडीअडचणींचा रस्त्याच्या अनुषंगाने, घरकुलाच्या अनुषंगाने ज्या काही अडीअडचणी आहेत त्याबद्दल आपण सेवा पंधरवड्याच्या या शासन निर्णयाच्या अनुषंगाने अभियानाचा लाभ घ्यावा ही विनंती.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.